Friends, welcome to all. तर आपले आज 8 ऑक्टोबर 2025चे आपल्याला करंट अफेअर्स पाहिजेत फ्रेंड्स. आपण कसे फ्रेंड्स, डेली 10 करंट अफेअर्सचे क्वेश्चन आणतो फ्रेंड्स आणि आपल्याला ही सिरीज आता अशी स्टार्ट करायची फ्रेंड. खूप IMP point आणि त्यांच्याबद्दल 10 क्वेश्चन तयार होणार आहेत, जे आपल्याला आयोग डायरेक्ट विचारू शकतो फ्रेंड्स. ते डेलीचेच करंट अफेअर्सचे आपल्याला कवर करायचे आहेत फ्रेंड्स असेच. आणि 2-4 मिनिटाचा व्हिडिओ असेल फ्रेंड्स. तुम्ही सकाळी एकदा व्हिडिओ बघितला हा तर तुम्हाला सगळं पूर्ण दिवसाचं करंट अफेअर्स क्लिअर होतील फ्रेंड्स. तर आजचे करंट अफेअर्स पाहू फ्रेंड्स आपण. तर भारतातील असे कोणते जे पहिले AI मंदिर आहे फ्रेंड्स. AI मतलब काय फ्रेंड्स? आर्टिफिशियल इंटेलिजन्स. म्हणजे फ्रेंड्स, ही AI टेक्नॉलॉजीमुळं आता खूप डेव्हलप होत चाललं आहे सगळी टेक्नॉलॉजीमुळं फ्रेंड्स. तर असे कोणते मंदिर आहे जे भारतातील पहिले AI मंदिर बनणार आहे फ्रेंड्स? बघा, आपल्या इथं तिरुपती बालाजी फ्रेंड्स, तिरुमला तिरुपती जे बालाजीचे मंदिर आहे फ्रेंड्स, ते सर्वप्रथम AI मंदिर बनणार आहे फ्रेंड्स. म्हणजे तिथे AIचे फीचर वापरणार आहेत फ्रेंड्स. त्याच्यानंतर 2025चे काही नोबेल पारितोषिक आहे फ्रेंड्स. तुम्ही काय करा फ्रेंड्स, मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मेडिसिन मतलब वैद्यकशास्त्राचे जे कोणाकोणाला नोबेल पारितोषिक भेटले फ्रेंड्स वैद्यकीय शास्त्राचे, ते तुम्ही पाहून घ्या. ह्याच्यावर आयोग दरवर्षी क्वेश्चन विचारतो, म्हणजे PYQचं जर तुम्ही ट्रेंड पाहिला तर येतच फ्रेंड्स. तर आता 2025चे भौतिकशास्त्राचे नोबेल कोणाकोणाला भेटले बघा फ्रेंड्स. जॉन क्लार्क, मिसेल डॉवरेट आणि जॉन मार्टिनिस यांना, या तिघांना फ्रेंड्स कशाचं? भौतिकशास्त्राचं नोबेल पारितोषिक भेटलं आहे. त्याच्यानंतर फ्रेंड्स, आरोग्य साहित्य संमेलन. बघा, आधी तुम्ही ऐकलं असेल फ्रेंड्स, मराठी साहित्य संमेलन, हिंदी भाषा साहित्य संमेलन, पण कधी आरोग्य साहित्य संमेलन भरलं नव्हतं फ्रेंड्स. म्हणजे त्याचं संमेलन कधी घोषित झालं नव्हतं फ्रेंड्स. पण पहिल्यांदाच पहिल्या आरोग्य साहित्य संमेलनाचे आयोजन कुठे करण्यात आलं फ्रेंड्स फर्स्ट टाईम? तर पुण्यात. आणि पहिल्या आरोग्य साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे फ्रेंड्स? अध्यक्षपद कोण भूषवते? तर डॉक्टर संजय ओक हे भूषवते फ्रेंड्स. तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन विचारू शकतो फ्रेंड्स. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू फ्रेंड्स, CNG gas निर्मितीचा प्रयोग. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहीत असेल, अमित शाह महाराष्ट्रात आपले अहिल्यानगरच्या दौऱ्याला आले फ्रेंड्स. तर त्यांनी तिथं अशी घोषणा केली की भारतात सर्वप्रथम जे साखर कारखाने आहेत फ्रेंड्स, त्यात CNG gas निर्मितीचा प्रयोग करण्यात आला फ्रेंड्स. त्यांच्याच हाताने उद्घाटन झालं आणि ते कुठं सर्वप्रथम? अहिल्यानगरमध्ये. त्याच्यानंतर फ्रेंड्स, AI साक्षरता अभियान. बघा आता हे काय फ्रेंड्स, राष्ट्रीय आपलं जी महिला आयोग आहे फ्रेंड्स, तर ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स किती लोकांनी शिकलेले आहेत फ्रेंड्स. साक्षरता बोले तो कितने लोग शिके हुए है, मतलब किती लोक डेव्हलप झाले फ्रेंड्स. तर ग्रामीण भागातील महिलांसाठी भारतीय पहिले कृत्रिम AI. बघा फ्रेंड्स, सध्या AIचा युग आहे आणि खूप असा डेव्हलप होत चालला आहे. तर आपण पण ही PPT AIच्याच थ्रू बनवली, तुम्हाला पण कळायला पाहिजे फ्रेंड्स. AI आहे तर आपण चांगल्या कामासाठी यूज केलं पाहिजे. त्याच्यानंतर फ्रेंड्स, क्वेश्चन नंबर 7, सीमा सुरक्षा आणि AI बद्दल आहे. तर सीमा सुरक्षेसाठी कोणत्या दलाने AI powered command centre सुरू केलं आहे फ्रेंड्स? सर्वप्रथम BSFने.
बॉर्डर सिक्युरिटी फोर्सने. त्याच्यानंतर फ्रेंड्स, आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा पुरस्कार आहेत, त्याच्याबद्दल काही क्वेश्चन आपल्याला निर्माण होते ते पाहू. तर सामाजिक सुरक्षेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना म्हणजे ISSA हे पुरस्कार जिंकला फ्रेंड्स? तर आपल्या भारताने जिंकला येतो. त्याच्यानंतर जागतिक आणि पर्यटनबद्दल काही पुरस्काराचे क्वेश्चन आहेत. कोणत्या राज्याचा पर्यटन विभागाला 2025चा जागतिक पर्यटन पुरस्कार भेटला आहे फ्रेंड्स? तर आंध्र प्रदेश ह्या राज्याला भेटला आहे. त्याच्यानंतर PM Svanidhi योजना आहे बघा आता ही. तर फ्रेंड्स, काय झालं आहे, सध्या बिहार जे राज्य आहे का फ्रेंड्स, त्यांनी PM Svanidhi नावाची योजना राज्यात घोषित करण्यात आली. आणि हे करंट अफेअर फ्रेंड, तुम्ही काय करा, हे करंट अफेअरसाठी आपला व्हॉट्सअप चॅनल UPSC MPSC aspirant त्याला फॉलो वगैरे करून घ्या. मी तुम्हाला काय करतो, हे PPT आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकून देतो.